रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूरात दिवाळीसाठी बाजारपेठ सजली, व्यावसायिकांकडून जय्यत तयारी. प्रकाशोत्सव असणाऱ्या दिवाळी सणाला अवघे सहा दिवस बाकी असताना शहरातील बाजारपेठ रंगबेरंगी आकाश दिवे, रांगोळ्या, पणत्यांच्या स्टॉलनी सजली आहे. पूजा साहित्यालाही मागणी वाढली आहे. दरवर्षीच्या अनुभवाप्रमाणे दिवाळीच्या आधी चार दिवस शहरातील बाजारपेठ गर्दीने फुलून जाते. त्यामुळे दिवाळी सणाशी निगडीत असणाऱ्या व्यावसायिकांनी साहित्यांची मांडामांड करून जय्यत तयारी केली आहे.
दसरा नवरात्र उत्सवानंतर व्यावसायिकांसह सर्वांनाच दिवाळीचे वेध लागतात. घराची स्वच्छता, रंगकाम, ईदपासून दिवाळीत देवी लक्ष्मीचं आगमन होणार असल्याने आकाशदिवे, पणत्या, रांगोळ्यांसह सजावटीच्या साहित्यांची बाजारपेठेत चांगलीच रेलचेल सुरू असते. एकवीस ऑक्टोबर रोजी लक्ष्मीपूजन असल्याने खास लक्ष्मीपूजनाच्या साहित्याची मागणी वाढणार असल्याने व्यावसायिकांनी जादा माल दुकानात भरून ठेवला आहे. प्लास्टिकचे स्वस्तिक, लक्ष्मीची पावले, गोल्डन रांगोळी, स्टिकर्स रांगोळी, डिझाईन पट्ट्या, शुभलाभ, गाय वासरू, मोर, स्वस्तिक, नारळाचे शुभलाभ असे साहित्य खरेदीसाठी उपलब्ध करण्यात आलं आहे. लक्ष्मीच्या मूर्तीसह पणत्या साकारण्याच्या कामास कुंभारवाड्यात वेग आला आहे. हे काम अंतिम टप्प्यात आलं आहे. दिवाळीच्या प्रकाश उत्सवाला सहा दिवसात सुरुवात होणार असल्याने दीपोत्सवाला उजळणाऱ्या विविध आकारातील व ढंगातील पणत्या बनवण्याचं काम सुरू आहे. विविध आकारातील पणत्या तयार केल्या जात आहेत. या पणत्या सध्या बाजारात विक्रीला आल्या आहेत. पंच्याहत्तर रुपयापासून दीडशे रुपयापर्यंत या पणत्या उपलब्ध आहेत. गेल्या चार दिवसापासून शहरातील स्टेशन रोडवर विविध व्यावसायिक आणि स्टॉल्स मांडले आहेत. येणाऱ्या दोन दिवसात शहरातील मोक्याच्या ठिकाणी हे स्टॉल्स मांडले जाणार आहेत. कामगारांचे पगार व बोनस दोन दिवसात हातात मिळण्याची शक्यता असल्याने दिवाळीच्या चार दिवस आधी शहरातील बाजारपेठेत खरेदीला गर्दी उसळणार आहे. दरवर्षीचा अनुभव लक्षात घेऊन शहरातील व्यावसायिकांनी दिवाळीपूर्वी सामानाची मांडामांड करून ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी तयारी केली आहे. दरम्यान शहरातील व्यावसायिकांनी दिवाळी हंगाम कॅच करण्यासाठी सवलतीचा वर्षाव जाहीर केला आहे. व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन ग्राहकांच्या सोयीच्या आणि त्यांच्या नफ्याचे गणित घालून सवलती जाहीर केल्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.